प्रश्न किती उपस्थित झाले होते विधानसभेमध्ये आणि किती प्रश्न मार्गी लावलेले आहेत आणि मंजूर झाले, या
सत्कार नंतर होतील.
मला आता जे अ, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, यामध्ये
संदर्भात काय सांगा?
खंदारे सर ज्या केंद्रामध्ये सेवानिवृत्त होत आहेत त्या करकंब केंद्राच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार संपन्न होत आहे.
त्या ठिकाणी मला साठ प्रश्नावरती बोलण्याची संधी मिळाली आणि टोटल मला एक तास तीस मिनटं, दीड तासाच्या जवळजवळ मला बोलायची संधी मिळाली आणि वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या दिवशी त्या ठिकाणी सगळ्या प्रश्नावरती बोलण्याचं काम केलं.
केंद्र प्रमुख मान्य श्री कांबळे साहेब आणि सर्व उपस्थित शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
यातून मतदारसंघाच्या सर्व हिताच्या दृष्टीनं त्या ठिकाणी काम चालू आहे. आता त्याच्या बैठका सुरू आहेत, त्याचे निधी प्रस्ताव त्या ठिकाणी होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे सर्व कामं त्या ठिकाणी आम्ही तत्परतेनं करू.
यानंतर शिक्षकाचे मनोगतामधून या ठिकाणी आदरणीय खडके सर यांनी आपले मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आता कालच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जे निधी आला आहे तो महाराष्ट्रात सगळ्याच मतदारसंघात तो ह्या रोडला वगैरे निधी दिलेला नाही.
खडके सरांना विनंती आहे की या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. करकंब केंद्राचा सत्कार झाल्यानंतर बाकीचे सत्कार नंतर होतील.
येणाऱ्या बजेटमध्ये पुरवणी मागण्यामध्ये बजेट येणार आहे. आत्ता आपल्याला सीना-माढा उपसा सिंचनला वीस कोटीची तरतूद झाली आहे. आपल्या इथं डी पी डी सीतून काही तरतूद झाली आहे आणि अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्याला भविष्यात त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल आणि आपल्या पुढच्या काळात जे जे काम आहेत ते सगळे आपण मार्गी लावू.
करकंब केंद्राचा हा मानाचा सत्कार असल्यामुळे तो आपण घेतलेला आहे. बाकीचे सत्कार नंतर होतील.
दुसरा एक प्रश्न होता की संविधान भवन प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीला संविधान भवन बांधण्याचा प्रस्ताव आहे किंवा हे दिलेला आहे, त्याच्या संदर्भात करकंबमधून एक तुम्हाला प्रस्ताव दिला होता, त्या संदर्भात काय सांगाल?
यानंतर खडके सरांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण समितीचे राज्य उपाध्यक्ष मान्य श्री राजन सावंत सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
नक्कीच याचा विचार करून याच्यामध्ये डी पी डी सीतून निधी उपलब्ध करून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू.
त्यांचे खंदारे सर परिवाराच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.